आज बघणार आहोत आपण पावसाळी स्पेशल खेकड्याचा झणझणीत असा कालवण म्हणजेच रस्सा. तर हे रस्सा खेकड्याचं कालवण तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा करून बघताल तर सतत खात राहाल. तर हे खेकड्याचं कालवण कशा पद्धतीने मी बनवते हे तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहे. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे संडे आणि हा व्हिडिओ संडेचा आहे. संडे म्हटलं तर सगळ्यांच्या घरी नॉनव्हेज हा प्रकार बनला जातो आणि नॉनव्हेजमध्ये चिकन मटन सारखंच आपण बनवतच असतो. पण पावसाळा आणि त्याच्यामध्ये खेकडे, आहा किती सुंदर बेत. म्हणजे पावसाळ्यामध्ये खेकड्याचं कालवण आणि ते पण झणझणीत असं कालवण, रस्सा प्यायला आणि किती छान वाटतं. तर म्हटलं चला आज मार्केटमध्ये ते गेले तर खेकड्याची रेसिपी तुमच्यापर्यंत शेअर करावी. तर त्यांनी मार्केटमध्ये जाऊन खूप छान असे काळे खेकडे आणलेत. काळे खेकडेच आणायचे आणि ते बघा नांगे साफ करतात. ते साफ करताना थोडासा व्हिडिओ मी काढला आहे, कारण मी शेअर करते, कारण त्याचे नांगे वगैरे प्रकारे असे ना खेकडे क्लीन करतात आणि जेवढे खेकडे आपल्याला खायला आवडतात ना तेवढेच त्याच्यामध्ये घाण भरपूर असते. तर ते आर्याचे पप्पा खूप क्लीन त्यांना लागतं, तर बराच वेळ लागतो साफ करायला. तर ते आता साफ करतात आहे. त्याच्यानंतर पुढची प्रोसेस काय आहे ते मी दाखवते. तर हे सगळे साफ झालेत खेकडे, तुम्ही बघू शकता. आणि हे दोन जे मी ठेवलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला चण्याचं पीठ आणि मिरची मसाला हे मी पुढे दाखवेलच, पण ते भरायचं आहे त्याच्यामध्ये आपल्याला. आणि हे बाकीचे नांगे आहे सगळे, हे सगळं व्यवस्थित साफ करून ठेवले. आता त्याला आपल्याला हळद, मीठ आणि मॅरिनेशन करायचं आहे. पण त्याच्या आधी मी खेकड्याचं कालवण करायचं असेल ना तर हे बारीक बारीक नांगे आहेत ते काढते बाजूला. मोठे मोठे नांगे मी तसेच ठेवलेत आणि बारीक बारीक भरपूर बारीक असेल ना ते नांगे मी बाजूला काढलेत आणि त्याचं आपल्याला पाणी तयार करायचं आहे. हे नांगे खेकडे मी बाजूला ठेवले. पहिलं आपल्याला मॅरिनेशन करायचं आहे, म्हणजे ते सगळी प्रोसेस म्हणजे आपले जे वाटण वगैरे सगळं होईपर्यंत ते छान मुरेल त्याच्यामध्ये. तर आता एका वाटीमध्ये मी एका लिंबाचा रस काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा हळद टाकलेली आहे आणि एक चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ अंदाजेच टाका, नाही तर जास्त मीठ टाकलं तर नंतर कालवणात तुम्ही चाखून मीठ टाकू शकता. तर मीठ टाकणार आहे आणि ही सगळी पेस्ट हलवून घेते, छान मिक्स करून घेते.
त्याच्यानंतर हे सगळं काही मी आता खेकड्याच्या याच्यामध्ये टाकून एक जीव होईपर्यंत सगळीकडे मिक्स लावून घेते मसाला. त्याच्यामुळे ते छान हे सगळ्यामध्ये मसाला मुरून जाईल. आणि आपण आता ते नांगे बाजूला काढलेले आहे त्याचं पाणी तयार करून घेऊया. हे प्लेटमध्ये काढलेले नांगे, तर आता हे सगळं मी मिक्सरमध्ये घेतले आणि थोडंसं पाणी टाकले, कारण नुसतं सुकं सुकं वाटलं जाईल, त्याच्यामुळे थोडं पाणी पाहिजे म्हणून मी पाणी टाकले. आणि बघा वाटल्यानंतर आहे ना हे पाणी थोडं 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 टाकून असं मी वाटून घेतले आणि त्याचं पूर्ण पाण्यासारखं करून घेतले. त्याचा पूर्ण अंश आहे ना त्याचं पाणी सगळं निघालं पाहिजे, चोथा राहिला पाहिजे, इतकं छान त्याच्यात पाणी टाकून टाकून आपल्याला ते पेस्ट करायची आहे. तर मी अशी पातळ पेस्ट करून घेतली आणि आता ते गाळून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये चोथा जो राहिलेला असतो तो आपण फेकून द्यायचा आहे, सो तोचा कालवणामध्ये नको आहे आपल्याला. तर हे आता मी चाळणीने गाळून घेते. तर मी आधीच वाटताना पाणी इतकं टाकलं होतं ना की नंतर पाणी टाकायची काहीच गरज नाही. त्याच्यामुळे हे बघा व्यवस्थित आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं निघालेलं पण आहे. पूर्ण चोथाचं पाणी निघेपर्यंत आपल्याला तो रस काढायचा आहे आणि त्याच्यामध्येच भरपूर ताकद असते त्या रसा. ते नक्की तुम्ही ना खेकड्याचं कालवण करताना ह्या नांग्यांचं तुम्ही पाणी तयार करा. हे नांगे असे वाटून मिक्सरमध्ये पाणी तयार करून ते कालवणात टाकायचं आहे. तर हे सगळं काही मी पुढे दाखवेल, पण हे आता मी पाणी काढून घेतलं आहे आणि तो आता चोथा आहे ना तो सुद्धा दाबून दाबून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये पुन्हा मिक्सरमध्ये टाकून ते पाण्याने सगळं व्यवस्थित साफ करून ते पाणी त्याच्यामध्ये मिक्स टाकणार आहे. तर आता बघू शकताय तुम्ही हा सगळा चोथा मी दाबून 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 व्यवस्थित पाणी काढून घेतलेला आहे आणि चोथा हा फेकून द्यायचा आहे. ह्याच नांग्याच्या पाणी जे आपण कालवणात टाकणार आहोत त्याच्यामुळेच कालवणाला खूप छान चव लागते. तर आता हे पाणी आहे ते बाजूला ठेवून देऊया आणि खरंच अतिउत्तम चव असते या पाण्याला, तर तुम्ही हे पाणी नांगे वाटून नक्की करा. त्याच्यानंतर एका प्लेटमध्ये मी चण्याचं पीठ घेतलं आहे, दोन चमचे चण्याचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये कांदा लसूणचा जो घरा घरगुती मसाला असतो ना तो मसाला मी टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ती पेस्ट बनवायची आहे. जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्ट एकदम थोडंसं मिडियमच असं आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. मी तुम्हाला दाखवते. आणि ह्या सारणामध्ये हे सारण म्हणजे जे पेस्ट करणार आहे ना आपण तेच आपण खेकड्याच्या ह्याच्यामध्ये भरणार आहे. तर हे दोन मी ठेवले आहे कारण आम्ही दोघंच खातो, आर्या खात नाही, त्याच्यामुळे हे दोनच ठेवले आणि त्या दोन आपण खेकड्याच्या कवचमध्ये भरून घेणार आहे.
आणि असं केलं ना तर खूप छान लागतं. त्याच्यामुळे तुम्ही ही नक्की असं करून बघा. ह्या दोन आहे ना, दोन किंवा एखादं पहिलं जर नसेल आवडत ना तर करून बघा. एक असं छान भरून घ्यायचं आणि ते आपल्याला कालवणा सोडायचं आणि ते कालवणा सोडल्यावर त्याचा रस उतरतो, त्याची जी चव लागते ना ती खरंच अतिउत्तम चव लागते. त्याच्यामुळे हा असा प्रकार तुम्ही नक्की करून बघा. कोणी कोणी असं धागे लावून त्याच्यामध्ये ते दुसरं आहे तो नांगा ते त्याला दाबून वेगळे वेगळे प्रकार असतात त्याच्यामध्ये. पण आम्ही जे प्रकार करतो, जे आमची प्रोसेस असते, कालवणाची पद्धत आहे तीच गावच्यासारखी आहे. एकदम छान पातळ पाण्यासारखं कालवण, त्याला चव लागते. तर मी त्या प्र पद्धतीने तुम्हाला दाखवते आणि त्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. सर्दी झाली असेल ना तर हा गरमागरम रस्सा पिल्याने आपली सर्दी पटकन निघून जाते. इतका छान त्या रस्स्यामध्ये ताकद असते. तर आपल्याला आता सुरुवातीला वाटण करून घ्यायचं आहे. तर वाटण करण्यामध्ये कांदा, खोबरं आणि आलं, लसूण, कोथिंबीर, एक टोमॅटो घेतला ना वाटणामध्ये तर खूप छान चव लागते. तर आता सुरुवातीला तुम्ही बघितलं, मी थोड्याशा तेलावर कांदा खरपूस असा लालसर भाजून घेतला आहे. लालसर असं छान भाजून खरपूस घेतला ना तो खूप छान कालवणाला चव लागते. त्याचप्रमाणे आता कांदा भाजून घेतला आणि आता खोबरंसुद्धा लालसर भाजून घेतलं आहे. हे बघा, खूप छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर आता माझा कांदा खोबऱ्याचं सगळं भाजून वाटण झालेलं आहे. त्याच्यामध्ये दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि आलं घेतलं आहे आणि कोथिंबीर, एक टोमॅटो घेऊन आपण थंड झाल्यावर हे मसाल्याचं वाटण करून घेऊया. तर आता आपण कालवण करून घेऊया. त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यात तेल गरम छान झालेलं आहे. त्या कडकडीत असं तेल गरम झाल्यावर त्याच्यात मसाला वाटलेला जो आपला कांदा खोबऱ्याचा मसाला आहे तो टाकून घ्यायचा आहे. जे आपण वाटण टाकलेलं आहे ते दोन तीन मिनटं छान परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यात नंतर घरगुती मसाला जो कांदा लसणाचा मसाला आहे ते लाल तिखट आपण टाकायचं आहे. तर आपला घरगुतीच मसाला टाका, त्याचीच छान अतिउत्तम चव लागते. आणि ते आणि हा आपल्याला वाटलेला मसाला आहे तो छान परतून घ्यायचा आहे. तर तेल सुटेपर्यंत हे मसाला आपण दोन तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, पुन्हा छान परतून घ्यायचं आहे. तर जोपर्यंत तेल सुटत नाही ना तोपर्यंत छान परतून घेतलं ना तर मस्त अशी तर्री तयार होते आणि कालवणाला चवसुद्धा छान लागते. तर झाकण ठेवल्यानंतर बघू शकता तुम्ही, एक बाजूला छान तेल असं सुटलेलं आहे आणि आपला छान मसालासुद्धा परतला झा गेलेला आहे. तर थोडंसं पाणी टाकायचं आहे, पुन्हा हलवून दोन तीन मिनटं छान परतल्यानंतर आपल्याला ते खेकडा आणि सगळे नांगे आहेत ते त्याच्यात टाकून असं दोन मिनटं ते पुन्हा परतून घ्यायचं आहे.
चण्याचं पीठ भरलेलं आहे ते दोन कवच आहे ना खेकड्याचं, ते नंतर आपल्याला उकळी आल्यावर कालवणात टाकायचं आहे, पण ते सगळं टाकायचं नाही, फक्त नांगे आणि जे सगळं आहे ते टाकायचं आहे. चण्याचं पीठ भरलेलं आहे ते मी बाजूलाच ठेवून दिले आणि ते दोन मिनटं झाकण ठेवून पुन्हा परतून देते. त्याला छान पाणी सुटेल आणि आतल्या आत आहे ना त्याला त्या मसाल्यामुळे छान अजून चव लागेल, त्याच्यामुळे दोन मिनटं मी असं झाकण मारून ठेवलेलं आहे. दोन मिनिटांनी झाकण काढून बघितलं आणि छान परतलं आणि पुन्हा परतल्यानंतर त्याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं. तर मिक्सरमध्ये जे मसाला वाटलेला आहे ते सगळं पाणी खंगळून त्याच्यात ओतलेलं आहे आणि हे पाणी गरम पाणी ओतलं ना तर त्याला कालवणाला छान चवसुद्धा लागते, तर्रीसुद्धा येते. तर आता गरम पाणीच तुम्ही कालवणात ओता. तर बाजूला मी गरम पाणी करून घेते. गरम पाणी ओतल्यानंतर तुम्हाला किती पातळ आणि किती घट्ट पाहिजे असेल तितकं पाणी तुम्ही सु-, टाकू शकता. आणि आता त्याच्यानंतर मी जे नांग्याचा आपण रस काढलेला आहे ते टाकून घ्यायचं आहे. ते टाकून सगळं काही छान हलवलं आहे. आम्हाला पातळ लागतं त्यानुसार मी पातळ कालवण केलेलं आहे आणि मीठ अंदाजे टाका. गॅस फास्ट ठेवलेला आहे आणि आपल्याला उकळी आल्यानंतरच ते चण्याचं पीठ भरलेलं आहे ते सोडायचं आहे. आता बघू शकता तुम्ही कालवणाला छान उकळी आलेली आहे आणि आता आपण चण्याचं पीठ भरलेलं आहे, जे खेकड्याचं कवच आहे ते आता कालवणात सोडूया. आणि कालवणात सोडल्यानंतर हलवायचं नाही आहे, ते तसंच स-, म्हणजे दोन मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे आणि बारीक गॅस करून झाकण ठेवून द्यायचं आहे. आधी त्याच्यात टाकायचं नाही, नाहीतर सगळं चण्याचं पीठ टाकलेलं ते फाटून जातं आणि वेगळीच कालवण एकीकडं आणि सगळं एकीकडं होऊन जातं. त्याच्यामुळे हे चण्याचं पीठ भरलेलं आहे ते कालवणात आपण सोडायचं आहे. तर आता मी झाकण ठेवलं आहे आणि पंधरा वीस मिनटं छान कालवण शिजून दिलेलं आहे. पंधरा वीस मिनटानंतर आता आपल्याला तुम्हाला किती अंदाजे कालवण घट्ट पातळ पाहिजे असेल तितकं तुम्ही रस्सा ठेवा. आम्हाला पातळ कालवण लागतं त्याच्यानुसार मी केलेलं आहे. आणि झाकण ठेवल्यामुळे गॅस बारीक केल्यामुळे कालवणाला खूप छान अशी तर्री आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपलं कालवणसुद्धा झालेलं आहे. झणझणीत असं खेकड्याचं कालवण रेडी झालेलं आहे. त्याच्याबरोबर ज्वारीची भाकरीसुद्धा मी बाजूला करून घेतली आहे. तर हा संडे स्पेशल बेत खेकड्याचा झणझणीत असा गावरान रस्सा तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि खेकड्याचं कालवण त्याच्याबरोबर ज्वारीची किंवा तांदळाची भाकरी खूप छान लागते. तर आता मी ताट तयार करते. तर व्हिडिओचा इथेच एंड करते. I hope तुम्हाला हे पावसाळी स्पेशल खेकड्याचं कालवण ते तुम्हाला नक्की आवडलं असेल आणि तुम्ही नक्की ह्या पद्धतीने घरी करून पहा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या, खात राहा, सतत हसत राहा. बाय.